नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये आणि मी तुमचा Vinayak Sodekar तुमच्यासाठी घेऊन आलो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ. सो मित्रांनो, आजचा स्पेशली व्लॉग आहे तो म्हणजे करिश्मासाठी, बायकोसाठी आज सरप्राईज आहे.
काय बोल,
करिश्मा गेस्ट कर, काय तुझ्यासाठी सरप्राईज असेल आज?
काय आता काहीतरी फिरायला नाही शिव वेगळ्याने.
आज आपण अलिबागला चाललोय, पण काय स्पेशल सरप्राईज आहे ते मी तुला सांगणार नाही, डायरेक्ट आपण लोकेशनवर गेल्यावर भेटू. आणि आज आम्ही प्रीताला सोबत नेणार होतो, पण आम्हाला यायला टाइम जाईल, म्हणजे 7-8 वाजतील रात्रीचे, त्याच्यामुळे आम्ही तिला सोबत नेत नाही. प्रीता सॉरी हा, सॉरी हा, तुला खाऊ आणि ना खाऊ. <laughs> तर चला मित्रांनो, आणि सकाळ सकाळचा आमच्या घरासमोरचा क्लायमेट बघा आज काय आहे, एकदम जऊल पडलाय, म्हणजे ऊन पण नाही आणि धड सावली पण नाही, ऊन सावली आहे. तर चला करिश्मा रेडी सरप्राईजसाठी?
चला.
चलो टाटा प्रीता. तर चला मित्रांनो, आता निघतोय ते म्हणजे आम्ही आमच्या बुलेटवर. बॅग बिग घेतलीस का सगळं सामान, छत्री, रेनकोट? पाऊस पण येईल सांगता नाही, नाही येणार.
नाही येणार आज पाऊस.
आणि हा आहे तो म्हणजे आमचा कोरले फोर्टचा सुंदर असा नजारा. चला आता निघतोय ते म्हणजे आम्ही अलिबागसाठी. प्रीता टाटा टाटा टाटा. प्रीताला नेत नाही, तुला खाऊ आणि ना. तर चला मित्रांनो, आता निघतोय ते म्हणजे अलिबागसाठी. आणि आपला चिनू बघा बाय बाय करायला आलो आपल्याला. तर व्लॉग शेवटपर्यंत बघा, हा व्लॉग तुमच्यासाठी थोडासा इन्फॉर्मेटिव्ह पण ठरणार आहे. चला प्रीता, चिनूला खाऊ देसा, चल चिनू जा. तर मित्रांनो आता निघालोय ते म्हणजे आम्ही गावातून, आणि गावातून जाताना आमच्या गावचा सुंदर नजारा तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो फायनली 1 तासाचा प्रवास करून आपण पोहोचलोय ते म्हणजे अलिबागला. करिश्मा विचार करत असतील नाही काय सरप्राईज काय आहे,
सरप्राईज काय आहे अंगे? काहीच नाही.
पार्टी ते देख
पार्टी काय? Cafe food lust cafe
काय
काय कॅफेला काय?
आणि मित्रांनो आपण आलोय ते म्हणजे अलिबागच्या सगळ्यात बेस्ट कॅफेला, ज्याचं नाव आहे ते म्हणजे कॅफे फूड लस्ट. आणि करिश्माला वेगवेगळे डिश खायला जाम आवडतात नी, तर त्यासाठी करिश्मासाठी आज सरप्राईज आहे, पाहिजे तवरा खा.
हो. काय पण अंगे स्पेशल काय असणार आहे?
अरे या कॅफेला काय फक्त पिझ्झा आणि बर्गर नाही भेटत, मच्छीचे पण डिश भेटतात, माहित आहे का तुला?
मग मावरा मग काय
तुला आवडते नाही मावरा? तर चला मित्रांनो, आता तुम्हाला कॅफे फूडलसच्या आतमध्ये जाऊन दाखवतो की कोणत्या कोणत्या प्रकारचे डिश इकडे अवेलेबल असतात. तर चला.
खरंच नाही
मी अंगे काय मी पहिल्यांदाच नाही आलोय,
तेच तरी बोलू तुम्हाला माहिती कसं आहे यांचे अंगे काय भेटते?
2-3 दिवस आधी मी रातची मित्रांसोबत पार्टीला आलेलो.
मला माहिती नाही ते.
<laughs> अरे मित्राचा बर्थडे होता, ते जाऊन दे, आता तुला सरप्राईज देताय नाही. चल खाऊ चल मस्तपैकी.
काय आहे मावऱ्याचं दिकू.
चला आता मित्रांनो जाऊ कॅफेच्या आतमध्ये. तर चला मित्रांनो, आता कॅफे फूड लस्टच्या आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो की हा कॅफे कसा आहे. आणि इकडच्या मच्छीच्या डिशेस आहेत ना ते खूप भारी आहेत. आणि हा आहे तो म्हणजे कॅफे.
वा, मस्त आहे, मस्त भारी आहे.
करिश्मा, कसा वाटला कॅफे?
हे का
आज तुला काय पाहिजे नाही ते खा, किती डिश खातेस ते दिखू चल आज.
यांची
आणि या कॅफेला आलो नाही का मस्त फोटो बिटो काढायला पण भेटतात ते आपल्याला.
मस्त केलंय ना.
कॅफेच्या आतमध्ये आलोय आणि हे आहेत ते म्हणजे आपल्या कॅफेचे ओनर. सर, तुमचं नाव काय?
वरद वरद पोटे.
आणि आपल्या कॅफेमधला सगळ्यात खास डिश कोणती आहे?
कुपा चिली.
कुपा चिल्ली. म्हणजे पिझ्झा बर्गर तर सगळ्या कॅफेमध्ये भेटतात आणि अलिबागमधील हा मला तरी वाटते की पहिलाच कॅफे असेल की जिथे फिश तुम्ही प्रोव्हाइड करता.
येस. हो, 100%.
म्हणजे अलिबागमध्ये आपल्या पर्यटक तर भरपूर येतात आणि सगळे येतात ते म्हणजे खास फिश खाण्यासाठी, मच्छी खाण्यासाठी.
बरोबर.
आणि तुमच्याजवळ कोणती कोणती डिश आहे आता मच्छीची?
मच्छीचे तसे अजून खूप प्लॅन्स आहेत, पण सध्या तरी कुपा चिली आहे, dragon shrimp, dragon popcorn, prawns पिझ्झासुद्धा आहे जो की तुम्ही ट्राय करू शकता.
वाह
तसे बरेचसे पदार्थ आहेत जे तुम्ही ट्राय करू शकता.
करिश्मा, आज काहीतरी नवीन डिश खायला भेटेल तुला.
मावराच मागवूया,
Thank you sir.
Welcome.
चला आता फटाफट आपण ऑर्डर देऊ आणि करिश्मासाठी मस्तपैकी नॉनव्हेज रेसिपी मागवू. करिश्मा, काय पाहिजे ते ऑर्डर कर.
दिकूया काय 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 घ्यायचं पहिले.
अरे पिझ्झा बर्गर ते आपण रोजच खात आहोत, बरोबर नाही?
नको नको, पिझ्झा बर्गर नको.
आज काहीतरी एकदम मच्छीची नवीन डिश ट्राय करू आपण, कुपा चिल्ली.
कुपा चिल्ली,
म्हणजे जर तुम्ही खायला बसताय, खायला बसता बसताना तुम्ही मस्त इकडे फोटोशूट करू शकता. 10 ते 15 मिनिटामध्ये आपले 5 डिश रेडी झालेले आहेत. आणि आता काय काय हे डिश आहेत ना ते मी तुम्हाला दाखवतो. सगळ्यात अगोदर तर या ठिकाणी आहेत ते म्हणजे मोमोज आहेत, पण साधे मोमोज नाहीत, श्रिम्प मोमोज आहेत.
shrimps momos,
आणि हे बघा, हा आहे तो म्हणजे बर्गर, चिकन बटर बर्गर. आणि हे बघा ड्रॅगन shrimps, या बाजूला आहे ते म्हणजे कुप्याची चिल्ली.
dragon shrimp, कुपा चिल्ली,
आणि हे बघा Shrimps popcorn.
श्रिम्प्स पॉपकॉर्न.
आता एवढे 5 डिश करिश्माला खतम करायचे ते. करिश्मा खपतील का रे?
मग काय सगळा खान.
तर चला आता आपण टेस्ट करून बघूया एक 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 डिश की कशी यांची टेस्ट आहे. ऑलरेडी 5 डिश आपण मागवलेल्या आणि करिश्माने शेवटला ही बघा कोणती डिश मागवली. करिश्मा काय मागेलास?
Prawns pizza पहिल्यांदाच देतोय हो,
Prawns pizza. मी तर पहिल्यांदाच खाताव, मी पण देखताव नाही खाताव पण आता.
तो पण पहिल्यांदाच.
तर चला आता एक एक प्रत्येक डिश आहे ना ते आपण खाऊन बघू आणि त्यांची टेस्ट कशी आहे ना ती तुम्हाला करिश्माच सांगेल. 6च्या 6 डिश आपल्याला खाऊन बघायचे आहेत की यांची टेस्ट कशी आहे. आणि आवरा सगळा खप्याचा हो तुला.
आण मग काय.
<laughs> चला सुरुवात करूया, खाऊन बघूया आता. मित्रांनो 6 डिश आहेत आपल्याजवळ. तर आता सगळ्यात अगोदर आपण ही डिश ट्राय करणार आहोत. या डिशचं नाव आहे ते म्हणजे
Dragon shrimps.
Dragon shrimps.
ड्रॅगन श्रिम्प्स. करिश्मा एक डिश खाणार, मस्त आहे.
एक नंबर टेस्ट आहे. पहिल्यांदाच असं काहीतरी वेगळा खाते मावऱ्याचा.
आणि दिसायला पण बघा कसल्या भारी वाटतायत डिश.
हे तू ट्राय करून.
हे आहेत ते म्हणजे पॉपकॉर्न, श्रिम्प पॉपकॉर्न.
श्रिम्प पॉपकॉर्न
हे बघा मित्रांनो, सावकाश. तर मित्रांनो आता मी ट्राय करतोय ते म्हणजे हे देखा पिझ्झा, प्रॉन्स पिझ्झा, एक नंबर लजीज.
कशी आहे टेस्ट?
चिकन मटनपेक्षा भारी प्रॉन्स पिझ्झा.
हे देखा कसे प्रॉन्स तिने पिझ्झावर, प्रॉन्स पिझ्झा.
आणि प्रॉन्स पिझ्झा जाणार आहे ते म्हणजे माझ्या आता पोटात.
हो हो, हॅलो हॅलो.
टेस्टूच आवरी भारी आहे ते काय तुम्ही एकदा बसले नाही टेबलावर काय तुम्हाला राहणार नाही. प्रॉन्स पिझ्झा तर मित्रांनो एक नंबर आहे. आता आपण ट्राय करणार आहोत ते म्हणजे मोमोज, श्रिम्प मोमोज. एकदम जबरदस्त आणि एकदम सॉफ्ट आहे. प्रॉन्स पिझ्झा झाले, श्रिम्प मोमोज झाले. आता करिश्मा ट्राय करते ते म्हणजे चिल्ली, कुप्याची चिल्ली. करिश्मा ट्राय करून दे कशी कुपा चिल्ली झाली.
लय भारी.
अजून बर्गर पण ट्राय करायचं आहे तुला.
कुप्याची चिल्ली असेल असा विचार पण नाही करू शकत. आणि टेस्ट आहे बापरे, मस्त.
आवरा खपेल का पण सगळा तुझा?
सगळं खपाव, कारण टेस्टच आवरी भारी आहे.
<laughs> आईला फोन कर, बोल रात्री जेवण नको करू, कारण की आम्ही बोल सगळा खाऊन येतो.
चालेल.
बटर चिकन बर्गर आपण ट्राय करूया. आणि साईज बघा काय आहे बर्गरची, बाप रे बाप. एक नंबर. आणि त्यासोबत चिप्स.
करिश्मा, कसा वाटला सरप्राईज?
एक नंबर.
आणि हे जे आपण 5-6 डिश ऑर्डर केले त्याच्यापैकी तुला तुझा फेवरेट कंचा, तुला कंचा जास्त आवडला?
अशी एक सांगू शकत नाही, कारण सगळेच डिश एक नंबर टेस्ट आहे, भारी.
तर मित्रांनो, कुठली एक डिश आपण सांगू शकत नाही, कारण की सर्वच डिश एकदम जबरदस्त आहेत आणि यांची टेस्ट एकदम जबरदस्त आहे. जर तुम्ही अलिबागमध्ये येत आहे तर या कॅफेला एकदा नक्की व्हिजिट करा, तुम्हाला नक्की आवडतील इकडचे डिश. काय बोलतेस करिश्मा?
मस्त भारी टेस्ट आहे.
चला, करिश्मा खाण्यात बिझी आहे, मी पण खाऊन घेतो ना, ते माझा खायला सगळं ही खपील.
खा खा तुम्ही खा.
6च्या 6 डिश आता संपत आलेले आहेत आणि आता जवळ येते ते म्हणजे करिश्मा नवरात्र.
नवरात्र.
आणि नवरात्रमध्ये ना 9 दिवस पूर्ण हा कॅफे आहे ना तो व्हेज राहणार आहे आणि त्या 9 दिवसांमध्ये ना वेगवेगळे 9 ऑफर पण आहेत. करिश्मा, कोणते कोणते ऑफर आहेत सांग जरा.
तर नवरात्राचे 9 दिवस तिथे खूप सुंदर अशा ऑफर ठेवलेल्या आहेत. डे 1ला आहे ना कोल्ड कॉफीवर buy 2 get 1 offer आहे. नंतर डे 2ला मिल्कशेकवर बाय 2 गेट 1 आहे आणि डे 3ला मोजिटोजवर बाय 2 गेट 1 फ्री आहे. डे 4ला बर्गर्सवर बाय 2 गेट 1 ऑफर आहे आणि डे 5ला पिझ्झासवर बाय 2 गेट 1 आणि डे 6ला ऑल टाईपचे जे स्टार्टर्स आहेत ना त्याच्यावर बाय 2 गेट 1 फ्री आहे. डे 7ला ना ऑल टाईपचे जे ड्रिंक आहे ना त्याच्यावर बाय 2 गेट 1 ऑफर आहे. तसेच डे 8ला ऑल टाईपचे नाचोस आहेत ना नाचोस, त्याच्यावर बाय 2 गेट 1 ऑफर आहे. त्याचा जो लास्ट डे आहे डे 9, त्या दिवशी ना ऑल आयटमवर म्हणजे ऑल टाईपचा आयटम जो आहे ना त्याच्यावर तुम्ही बाय 2 गेट 1 ऑफर घेऊ शकता.
वाह, म्हणजे
याच्यामध्ये सर्वच इन्क्लुडिंग आहे.
नवरात्रीच्या 9 दिवस 9 ऑफर, एकदम जबरदस्त.
9 ऑफर, पण पूर्ण 9 दिवस व्हेज असणार आहे.
आपण येऊ परत नवरात्रीत.
चला,
चल आता संपव फटाफट सगळा. आम्ही पण डेली मच्छी खात असतो, पण आज जी आम्ही टेस्ट केली ना मच्छीची डिश, ती थोडी युनिक होती ना करिश्मा, एकदम जबरदस्त.
एकदम युनिक.
जर तुम्ही अलिबागमध्ये येत आहे तर एकदा या कॅफेला नक्की व्हिजिट करा, मी गॅरंटी देतो एकदा आल्यानंतर तुम्ही परत इकडे याल, जसं मी आलो तिला घेऊन.
हो नक्कीच.
चला आता फटाफट संपवूया, खपेल काय बा आपल्याला.
आणि पहिलाच असा कॅफे असेल की तिथे फिश भेटते, फिशचे डिश, ते पण एकदम युनिक डिश.
माझा पोट नाही भरला, मन पण भरला.
<laughs> माझा फोन
बरेच दिवस झाले करिश्मा पाठी लागली होती काय कुठेतरी बाहेर जाऊ चला, काहीतरी चटपटीत खाऊ चला, म्हणून तिच्यासाठी आज हा छोटासा सरप्राईज होता. करिश्मा, कसा वाटला छोटासा सरप्राईज?
एकदम भारी होतं सरप्राईज.
माझ्या मागे तुम्हाला कॅफे दिसतोय, या कॅफेमध्ये ना एकदम युनिक युनिक आपल्याला रेसिपी ट्राय करायला भेटले आज, ते पण fish sea food recipe.
ते पण फिश, सी food
आणि जर तुम्ही पण अलिबागला येत आहे तर अलिबागला आल्यानंतर या कॅफेला एकदा नक्की व्हिजिट करा. यांची सर्व्हिस पण खूप छान होती आणि यांच्या कॅफेची प्रत्येक फूडची टेस्ट पण एकदम जबरदस्त आणि युनिक होती ना करिश्मा.
युनिक होते.
मला ते सगळ्यात जास्त आवडले ते म्हणजे Prawns pizza.
काय
आणि या कॅफेचं जर तुम्हाला लोकेशन सांगायचं झालं ना तर अलिबाग मुंबई रोड आहे ना, हा बघा कॅफे आहे आणि कॅफेच्या समोरच आहे तो म्हणजे मेन रोड, अलिबाग मुंबई रोड. आणि शेजारी आहे तो म्हणजे HP petrol pump. म्हणजे ह्युंडाई शोरूमच्या थोडे पुढे आलात ना तुम्ही तर तुम्हाला हा आपला कॅफे दिसेल. आणि याचं लाईव्ह लोकेशन पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर चला आता जातोय ते म्हणजे आम्ही बीचवर जायचं. बीचवर काय घरात जायचं?
चला बीचवर जाऊ.
आता आवरा खालाय जरासं बीचवर चालून हलका करू.
5 मिनिटावरती बीच आहे.
<laughs> या कॅफे जवळ ना अलिबाग मेन बीच फक्त 5 मिनिटं दूर अंतरावर आहे. तर चला आता बीचला जाऊ. संध्याकाळचे 4 वाजलेत आणि आज अलिबागचा क्लायमेट बघा काय आहे. तो आहे तो म्हणजे अलिबागचा कुलाबा किल्ला. आणि पाण्याला ओटी लागली तर सर्वजण ना चालत चाललेत ते म्हणजे किल्ल्यामध्ये. हे बघा, आणि हा आहे तो म्हणजे नजारा. करिश्मा, क्लायमेट देख नाही आज किती एकदम क्लिअर आहे.
मस्त आहे.
आणि अलिबाग बीच समोर तुम्हाला नाव दिसतंय, पण तिकडे थोडा काम चालू आहे, त्याच्यामुळे आपल्याला तिकडे फोटो काढायला जायला भेटणार नाही. आणि फुल पब्लिक आहे अलिबाग बीचवर. करिश्मा, काय इच्छा अजून तुझी?
काय नाही, मस्त वाटलं आज सरप्राईज दिलं होते.
<laughs>
जरा फिरायला आणला वेगला.
पोट भरला काय?
मग काय जाम.
चल जराशी 2-3 किलोमीटर चालून येऊ चल आपण. पूर्ण पूर्ण मोकला बीच आहे, चल चालून घेऊ.
2-3 किलोमीटर नाही, जरासाच. नको नको,
जवरे डिश खाल्लेस नाही तुम्ही सगळे कोलंबी कुपा बिपा ते सगळं जिरेल.
चल किल्ल्यात जाऊ.
तर मित्रांनो वाजलेत ते म्हणजे संध्याकाळचे 5:30 आणि आम्ही पिक्चरला थोपणार होतो पण थोपलो नाही, कारण की जास्तच रात्र झाली असती. मग करिश्मा, कसं वाटलं आज दिवसभर?
मस्त, आजचा दिवस भारी गेला एकदम. Thank you.
भारी झालं नाही तुझं दिस, खा खा खालस.
हो.
<laughs> आणि मस्त डिश आम्ही सर्व एन्जॉय केले, सी फूड डिश.
<laughs>
तर मित्रांनो हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तो आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जे कोणी आपले नवीन व्हिडिओ बघतात त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लोक काय करतात, सबस्क्राईब करत नाही, फक्त व्हिडिओ बघतात. तर लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण करा. चिनो, तर चला मित्रांनो, टेक केअर, बाय बाय.
आमचा चिनू.
भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय अग्री कोळी. टाटा टाटा का चिनू, टाटा का टाटा.
टाटा टाटा.
आणि चिनूला घेतलो नी हाला दे, या चिनूला घेतल्यावर कालूला जाम राग येते.
बाबू गुजू माझं कालू कालू, माझं कालू कालू.
माझा चिनू हो करिश्मा, ए दे दे, हे पण दोघ जण फ्रेंड हतीन. चिनू चिनू आणि कालू हे का दोघ जण एकत्र जेवता नो. चला मित्रांनो, बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय अग्री कोळी.